सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनल Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून मी आज एक उपवासाची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी आणि सुटसुटीत आहे, करायला पण सोपी आहे आणि खायला पण सोपी आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं मी भगर लावली होती. भगर तर थोडीच करणार आहे रेसिपी ती. तर हे भगर लावली होती मी दुपारी, त्यास आणि हे भगरीचं मी उपासाच्या भगरीचं जिरा राईस बनवणार आहे. तर बघूयात आपण कसं बनवायचं ते. अगदी सोपं आहे, त्याला काही वेळ पण लागत नाही जास्त आणि पाच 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 मिनटात होणारी रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही, गॅस ऑन केला मी. तर इथं मी कढई ठेवते आणि ह्याच्यासाठी फक्त काय आपल्याला लागतं, जिरा लागतं आणि हे भगर. आपण भगरीला कोणी कोणी वरई असं सुद्धा म्हणतात, आमच्याकडे भगरच म्हणतात. तर ह्याच्यासाठी काही जिरा लागतं, अगदी म्हणजे थोडंसं आहे, जास्त नाही आहे हे. तर आपल्याला जिरा राईस, भगरीचा जिरा राईस करायचा आहे. तर भगरीमध्ये पाणी आपण कुकरमध्ये लावताना भा भगरीमध्ये पाणी थोडंसं कमी टाकायचं, मग थोडीशी कोरडी कोरडी होती आणि आपल्याला मोकळी मोकळी होती भ जिरा राईस. उपासाचा जिरा राईस म्हणू शकतो आपण ह्याला. तर आता कधी कधी आपल्याला भगर आमटीसोबत खायला कंटाळा येतो किंवा फोडणीची भगरसुद्धा कंटाळा येतं, मग त्याच्यावर पर्याय म्हणून मी असा करत असते नेहमी. कधी कधी मला असा बदल म्हणून कधी कधी मला कंटाळा येतो की आता भगर लावायची, त्याला कढी करायची उपासाची, तर मी त्याच्यासाठी हे पर्याय शोधून काढला आहे आणि ही करते मी. आणि तुम्ही पण ट्राय करून मला नक्की सांगा की कशी बनलेली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करून सांगा की माझी ही रेसिपी आहे कशी वाटली तुम्हाला. फक्त याच्यामध्ये मी फक्त जिरा ॲड ॲड करणार आहे, बाकी काहीही ॲड करणार नाही आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोपी आणि साहित्य कमीमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. आणि फोडणीची भगरसुद्धा कधी कधी कंटाळा येतो फोडणीच्या भगरीचासुद्धा, की त्याला बटाटे चिरा, मिरची चिरा. तर ह्याच्यावर तुम्ही ऑप्शनल म्हणून आज एखाद्या वेळेस मिरची टाकू शकतात, पण मला मिरची नाही आवडत आहे म्हणून मी मिरची नाही टाकत ह्याच्यामध्ये. तर आपण बघूया, तिथं मी जिरा घेतलेली आहे. जिरा थोडासा जास्त टाकायचा.
आपल्याला जर हे मोकळे करायचा असला जिरा राईस तर भगर लावताना आपण कमी प्रमा भगरीमध्ये पाणी कमी टाकायचं, जास्त नाही टाकायचं ह्याच्यामध्ये. खूप छान खूप छान लागतो, मी नेहमी करत असते. हे शेंदे मीठ आहे, हे थोडेसे खडे झालेले आहेत त्याच्यामुळे आपल्याला असं करून घ्यावं लागतं हे, नाहीतर मग एकीकडं मीठ लागते आणि खारट एकीकडं लागत पण नाही आहे. आपल्या चवीनुसार हे टाकायचं आपण. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे जिरा राईस हा. लगेच आपण गॅस बंद करायचा, कारण थोडंसं करपतं मग पुन्हा. खूपच छान झालेला आहे रे जिरा राईस, तुम्ही बघू शकता. ह्याला एक टेस्ट येण्यासाठी अजून एक ॲड करायची आपल्याला. तर ह्याच्यामध्ये आपलं ॲड करण्यासाठी एक साजूक तूप आहे, हे थोडंसं टाकायचं, त्याच्यामुळे टेस्ट छान लागते याची. आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे आपला जिरा राईस. थोडासा मोकळा अजून व्हायला पाहिजे होता, हे भगर थोडीशी मोकळी करायची, खूप छान होती ही, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला मूद रा रा ह्याची करायची आहे तर आपण मूदसुद्धा करू शकतो. हे गरम आहे आता सध्या, तर आपण मूद करण्यासाठी आपण वाटीत घेऊयात हे, तुम्ही बघू शकता. असं हे मूद आपण करू शकतो. आपण छोटी करायचं तर छोटी करायची, थोडीशी वाटी मोठी घ्यायची असलं तर मोठी घेऊ शकतो. आपण ही डिश घेतलेली आहे, ही बघू शकता तुम्ही डिश. माझ्या माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे मी एका हातानं करत आहे करते ही. तर बघू शकता ही मूद कशी घेतलेली आहे आणि ही मूद अशी टाकायची. तर बघा किती छान आपला जिरा राईस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता जवळून किती सुंदर झालेला आहे जिरा राईस. ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं शेंगदाण्याची चटणी खायची असलं तर करू शकता. तर तुम्ही बघू शकता हा जिरा राईस किती सुंदर झालेला आहे, त्याची मूद पण किती छान बसलेली आहे, बघू शकता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.